तारखेला आमच्याकडे एक दुर्दैवी घटना घडली का कळसच्या ट्रॅक्टरवर 5 मुलं मोरघास बनवण्यासाठी आले होते आणि ते त्यांचं काम झाल्यानंतर ते प्रवरा नदीत आंघोळीसाठी गेले. पैकी त्यातल्या पहिल्या एक जणानं उडी मारली, नंतर दुसऱ्यानं उडी मारली. ते 2 जणं बुडाल्यानंतर बाकी तिघांनी त्यांचा शोधकार्य करून ते दोन्ही बुडाले, ते मृत पावले. पण त्यांना ह्या बाकीच्या तिघांनी आणि तिथं त्याच वेळेस गणेश देशमुख हा आला आणि हा चौथा, या चौघांनी त्यातल्या दोघांपैकी एकाला शोधण्याचं काम केलं. शोधून झाल्यानंतर दुसरा व्यक्ती सापडला नाही, त्यांनी संध्याकाळपर्यंत शोधकार्य केलं. नंतर पेमगिरी येथील उपसरपंच जेडगुले यांनी आपत्ती व्यवस्थापनाला फोन करून तिथं NDRFच्या टीमची मागणी केली आणि ती शासनानं मंजूर करून ती SDRFची टीम तिथं हजर झाली आणि त्या टीमच्या आल्यानंतर सकाळी 6 वाजता त्या टीमला मदत म्हणून माहितीगार म्हणून गणेश देशमुख यास त्या टीमनं साथीला घेतलं. साथीला घेऊन शोधकार्य चालू असताना अचानक ती जी होडी आहे, बोट आहे, ती बोट त्या प्रवाहात ओढल्या गेली आणि काही विचार करण्याच्या आत तो भोवरा इतका मोठा होता का त्या भोवऱ्यात ती बोट सापडली आणि त्यात 5 जण 6 जण पडले, पैकी 3 जण निघून आले. 3 जणांचा मात्र दुर्दैवी अंत झाला. अंत झाल्यानंतर त्याचा शोधकार्य करून ते सर्व मृतदेह 2 दिवसात सगळे शासना मिळून आले व त्याचा योग्य रीतीनं शासनाच्या सगळ्या मदतीनं आम्ही व्यवस्थित हे केलं. पण काय झालं आहे का हे सगळं होत असताना काही लोक का ज्यांची राजकारणाची भूकच भागलेली नाही अशा लोकांनी त्या ज्या व्यक्ती मृत पावल्या त्यांच्याविषयी सहानुभूती दाखवण्याच्या ऐवजी फेसबुक लाईव्ह करणं आणि फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून गणेश देशमुखच ते पोरं कामाला होते, 5 जणांचे पहिले 2 जणं बुडाले ते असं म्हणणं का ते गणेश देशमुख नव्हतेच, ते कळसच्या एका ट्रॅक्टरवर कामाला होते, ते तिथं आले होते. पण चुकीचं मिसगाईड करून चुकीचं लोकांमध्ये पसरवून किंवा काही जणं म्हणले बाबा आम्ही काही शेतकरी कुत्र स्वयंघोषित काय आहेत ते म्हणले बाबा आम्ही स्वतः तिथं हजर होतो, ते कुठं नव्हतेच. ही सगळी मंडळी आज जी आंदोलनाला आहेत, काल आहेत, जे फेसबुक लाईव्ह करतायत, हे त्या कुटुंबाशी कुठेही भेटले नाही व त्या कुटुंबाशी त्यांचा कुठेही संपर्क आला नाही. सुगावमध्ये सुद्धा त्यांची एंट्री झाली नाही. पण असे लोक त्या एका त्या गणेश देशमुखचा वापर करून काहीतरी राजकारण करण्याच्या हेतून व आपली पोळी भाजण्याच्या हेतून जे उद्योग त्यांचे 2-3 दिवसापासून चालू आहेत ते अतिशय दुर्दैवी आहेत. कारण आम्हाला 2 दिवसापासून किंवा ज्या दिवसापासून झालं त्या दिवसापासून पालकमंत्री या राज्याचे माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात असतील, आमदार किरण लहामटे साहेब असतील, माजी आमदार वैभवराव पिचड साहेब असतील किंवा खासदार लोखंडे साहेब असतील, हे पाचही लोक त्या कुटुंबाच्या पूर्ण संपर्कात होते आणि त्यांनी वेळोवेळी जी जी काही मदत लागेल त्या मदतीसाठी त्यांनी ते म्हणे आमचे 24 तास फोन ऑन आहेत, कधीही आम्हाला फोन करा, आम्ही तुमच्या मदतीला हजर आहोत, अहो प्रशासन तुमच्यासाठी पूर्ण वेळी थांबून राहील. त्या अनुषंगानं माननीय पालकमंत्र्यांनी त्या दोन मुलांना दत्तक घेण्याचं जाहीर केलं. त्या पेमगिरीच्या दोन व्यक्तींना गरज नसतानाही शासनानं 10-10 लाख रुपये दिलेले आणि गणेश देशमुखला सुद्धा काल त्यांनी जागेवर 10 लाख जाहीर केले. पण काल आमचं शिष्टमंडळ नामदार साहेबांना भेटलं त्यावेळेस विखे साहेबांनी शहीदांप्रमाणे त्याला आम्ही मदत देऊ असं स्पष्ट ग्वाही दिली आणि शहीदांच्या प्रमाणे त्याच्या फॅसिलिटी त्याला देण्याचं मान्य केलं. हे करीत असताना पण हे एवढं जरी ऐकलं तरी काही आपल्या तालुक्यात एक माझाच माईक माझा ऐक अशी म्हणणारी जी प्रवृत्ती, त्या प्रवृत्तीने आंदोलन कर, कुठं काहीतरी कर, त्या गणेशच्या आडून आपल्याला सध्या सीझन संपल्यामुळे कुठं भाषणाला जागा नाही, मग धर तहसील कचेरी असा जो प्रकार चालवला याचा आम्ही सर्व सुगावकर जाहीर निषेध करतो. कारण आमची सकाळी ग्रामसभा झाली, आमच्या ग्रामसभेत विषय ठरला आहे का ग्रामस्थ आणि हे 5-6 लोकप्रतिनिधी हे आम्हाला आमच्यात एकदम चांगला समन्वय आहे. आमच्याशी माजी मंत्र्यांचाही चांगला संपर्क आहे, आजी मंत्र्यांचा आहे, आजी आमदारांचा आहे आणि माजी आमदारांचा सुद्धा आमच्याशी एकदम चांगलं कॉर्डिनेशन आहे. आणि हे लोक आम्हाला वेळोवेळी सहकार्य करून कलेक्टर साहेबांशी बोलून, कमिशनर साहेबांशी बोलून आमच्या गणेश देशमुखला जो काही शासनाचा मिळणार ना प्रत्येक मोबदला आहे तो देण्यास बांधील आहेत. तरी आमची सर्व ग्रामस्थांच्या वतीनं विनंती आहे का तालुक्याचं राजकारण सुगावमध्ये न करता तुम्ही कुठं समशेरपूरला नवलेवाडीला केलं तर अतिशय आनंद आहे, कारण तुम्ही तिथंच करा, आमच्यासारख्याच्या गरिबाच्या घरावर होळी करू नये एवढीच विनंती करतो आणि थांबतो.